हा स्वराज्य फोर्ट आहे. आमचा अवॉर्ड विनिंग गेम आहे हा. नॅशनल अवॉर्ड मिळाला ह्याला. याच्यामध्ये शिवजन्म ते शिवराज्याभिषेक 100 घटना आम्ही कव्हर केलेल्या आहेत. आपल्याला एक 2-4 घटना माहीत असतात, आपल्याला वाटतं की आम्हाला महाराज सगळेच्या सगळे माहीत आहेत. याच्यामध्ये ह्या खेळात खेळता खेळता आपल्याला महाराजांच्या आयुष्यातील राज्याभिषेक पर्यंतच्या 100 घटना माहीत होतात. या खेळाला वयाचं काही बंधन नाही. तुम्ही घरातले लहान मोठे आजी आजोबा सगळे खेळू शकता. सुरुवात आपली शिवजन्मापासून, ठीक आहे. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे. फासे जेवढे घर तुम्हाला घेऊन जाईल त्या मोहिमेत आपण महाराजांची चाकरी करतोय असं समजायचं. याच्या बदल्यात आपल्याला स्वराज्याच्या खजिन्यातून बक्षीस म्हणून सोन मिळतात. इथे जर तुम्ही बघितला तर काही ठिकाणी पैसे मिळतात, काही ठिकाणी पैसे जातात. म्हणजे जिथं स्वराज्याचं नुकसान झालं तिथं पैसे जातात. तुम्ही जर लहान मुलाला किंवा तुमच्या लहान भावंडांना सांगायला गेला की शहाजीराजेंना अटक झाली 1648 मध्ये, त्यावेळेला वाईट वाटतंय माणसांना एक 5 मिनिटं, पण ते किती प्रमाणात स्वराज्याचं नुकसान झालं हे ज्या वेळेला पैसे जातात ना त्यावेळेला कळतंय. हा खेळ तुम्ही असा खेळत खेळत पूर्ण करायचा. ह्याच्यासोबत आपल्याला योद्धे आणि दुर्ग मिळतात. प्रत्येक योद्ध्याचा आम्ही कार्ड बनवलंय, चित्र आहे, नाव आहे, पाठीमागे त्यांचं घर नंबर आहे. आता इथे जर बघितला ना तर हे यशवंतराव बाजी पासलकर, मागे घर नंबर आहे त्यांचं 3. रायरेश्वरची शपथ, रायरेश्वरच्या शपथेपासून ते महाराजांच्या सोबत होते. घर नंबर 13 पुरंदरचं युद्ध. घर नंबर 14 बाजी पासलकरांचं शेवटी देहांत होत आहे पुरंदरच्या युद्धात. बऱ्यापैकी लोकांना बाजी पासलकर आजच माहीत झालेले असतात. किंवा आपल्याकडे जर आता अजून सोपं उदाहरण बघायचं झालं तर ह्या दुर्गाचं नाव आहे सुभान मंगल. ओके, हा सुभान मंगलचा नंबर आहे 7. सुभान मंगल स्वराज्यात जिंकून घेतला. त्यानंतर त्याचा नंबर आहे 12. सुभान मंगल आपण हरतो शहाजीराजांच्या अटकेनंतर आणि परत स्वराज्यात घेतो.
अरे प्रशिक्षण शिबिर बघ, ऐका की दाखवायला लागले ते मुलींना अलाउड आहे.
बऱ्यापैकी लोकांना हा दुर्ग माहीतच नसतो ना. मग हा खेळ खेळता खेळता आपल्याला नोन अननोन योद्धे माहीत होतात.
फोटो मला पाठवायचे.
याच्यासोबत आम्ही बुक देतो. जेवढ्या घटना घडतात तेवढ्या घटना इथं आम्ही हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये कव्हर केलेल्या आहेत.
मॅडम वही घेतली? सगळ्यांना इकडं बोलव, चालतंय म्हणाले ते. मुलांना इकडं बोलव.
तुम्ही जर पाहता तर घटनाक्रमानुसार जेवढे योद्धे तुम्ही स्वराज्य योद्धे खेळायला घेताय त्या सगळ्या स्वराज्य योद्ध्यांच्या स्टोरीज आम्ही ह्याच्यात लहान लहान करू. आणि ह्या गेमचा सगळ्यात बेस्ट पार्ट आपण शिकण्यासारखा काय आहे की महाराजांचं नेतृत्व कौशल्याचं पुस्तक. त्याच्यामध्ये महाराजांनी कोणत्या प्रसंगातून काय धैर्य दाखवलं, कसे सुटले, त्यांची रणनीती काय होती. आपल्याला इतिहास सगळ्यांना तोंडपाठ होऊ शकतो, पण महाराज हे रोजच्या जीवनात यावेत म्हणून हा आमचा एक छोटासा प्रयत्न चालू आहे. ह्याच्यामधला लहानपण आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये शिवजन्म ते अफजल खानवर इथपर्यंत प्रवास आहे. खेळायला सेमच आहे. ह्यामध्ये घोडदळ, पायदळ असे 8 लोक खेळतात, त्याच्यामध्ये पायदळ असे 4 लोक खेळतात. हा तब्बल तुम्ही 20 वेगवेगळ्या प्रकारे सगळेजण खेळू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जिजाऊ.
जय जय शिवराय.
जय.
तिथं खाली दिलेले आहे. जर एखाद्याचा नंबर जास्त असेल, आता इथं तुम्ही बघू शकता, इथे दौलत खान आहे, इथे आपले प्रतापराव गुजर आहे. ज्याची कामगिरी जास्त आहे, का जास्त आहे प्रश्न पडू शकतो ना. खाली आम्ही कामगिरी इथं छोट्या अक्षरात तुम्हाला दिलेली आहे. दुसरं, ह्यातून तुम्हाला पद माहीत होतात, त्यांच्या कामगिरी माहीत होतात, त्यांचे डिपार्टमेंट माहीत होतात.
आपल्याकडे नोन अननोन योद्धे भरपूर आहेत. आपल्याला एक दोन चार लोकांचे डिपार्टमेंट माहित आहे, जसं की बहिर्जी नाईक म्हटलं की गुप्तहेर खातं, हिरोजी इंदुलकर म्हटलं की स्थापत्य खातं, एवढेच माहित आहेत. आता जर मी तुम्हाला तानाजी मालुसरेंचं खातं विचारलं तर बऱ्यापैकी लोकांना माहित नसणार. फक्त तानाजी मालुसरे माहिती आहेत, खरं खातं माहित नाही. आपल्या बाजीप्रभू देशपांडेंचंही खातं माहित नाही. मग ह्या गोष्टी आहेत ना, ह्यातून तुम्हाला खेळता खेळता माहित होऊ शकतात. जर तुम्ही ट्रेकला वगैरे जाताय ना, तर हा बेस्ट कन्व्हर्सेशन स्टार्टर म्हणून तुम्ही यूज करू शकता की बाबा नवीन ओळखी आहेत, चटकन कसं बोलायचं. तुम्ही ह्या गेम थ्रू तुम्ही अजून नवीन ओळखी करून घेऊ शकता. इथे शिवाजी पेठेत शॉप आहे.
स्कॅन कर की नाही.
स्कॅन करणार असला ह्याच्यावर स्कॅन करा.